अगं, पाकिट पडलेलं दिसतंय.
कुणाचं आहे कुणास ठाऊक.
जाडजूड दिसतंय, म्हणजे लय पैसे.
हे बघा, किती का ना एखाद्याच्या कष्टाचं पैसा आपल्याला नग, ज्याचं आहे त्याला देऊन टाकूया.
अगं, पण माणुसकी राहिली आहे का जगात?
हे बघा, काय का ना पण आपल्याला लोकांचं पैसे नग. चला बघू, कुणाचं आहे त्याला देऊन टाकूया.
असं म्हणतोय?
होय.
चल.
ज्याचं आहे त्याला आपलं देऊया.
असं म्हणतेस?
होय.
बाबा, ते माझं पाकिट आहे.
तुझं आहे होय? अरे, इथं सापडलं म्हणून म्हटलं कोणाचं तरी असेल.
होय.
हे घे.
देऊन टाका.
धन्यवाद हा. आई दवाखान्यात ऍडमिट आहे म्हणून दागिने मोडून आणलं होतं. Thank you. एक काम करा, हे 200 रुपये ठेवा.
नग नग.
नको.
लय भेलो होतो.
नको.
दुसरं कोण असतं एवढं पैसे बी दिले नसतं.
नको नको नको.
मी बघितलं, तुम्ही लय लांबपासून चालत येत आहे.
होय बाबा.
काय पायवारी?
नाही बाबा, गाडीला पैसे नाहीत म्हणून म्हटलं चला चालत चालत जावं.
अहो, मग हे 100 रुपये तरी ठेवा जरा.
नको नको नको.
ठेवा की.
नको नग बाबा, तुला द्यायची गरज आहे.
खरं.
अहो, ठेवा की.
आम्हाला गाडीनं एका माणसाला 25 रुपये लागतात.
होय.
तर 50 दे फक्त.